आज युद्धजन्य परिस्थिती हा विषय मला या महिला जकिल संस्थेला त्यांचे अभिनंदन कि शंभराव अधिवेशन साजर करणं हे आणि सगळ्या महिलांनी एकत्र येणं फार येण्या आहे कारण मतमतांतर खूप असतात महिलांचे तर मी महिलांसाठी सांगते पण असत असं एकत्र येऊन हे साजरं बोलणं खूप मोठी गोष्ट आहे तर मी मूळ विषयाला ते करणार आपला सगळ्यात थोडासा डिले मे आहे कार्यक्रम पुढे पुढे आणि सगळ्यांचा विचार करता आपण थोडक्यात पण इतका मोठा विषय ऐकण्याचा प्रयत्न युद्ध शून्य परिस्थिती युद्ध म्हणजे मग आपल्याला फक्त एवढंच माहिती माहितीये की वेगवेगळ्या तिन्ही दल एकमेकांच्या समोर येणार आणि युद्ध करणार तर असं नाहीये आपण जेव्हा ज्योतिष शास्त्र इथे बऱ्याच जण शिकलेल्या संख्या जास्त आहे तर त्यामुळे मग अशी पण आले तसं की मंगळाला आपण मर्घर येतो कारण आपण शिकलोय की शस्त्र सेनापती अशा सगळ्या दृष्टिकोना आक्रमकता या सगळ्या गोष्टी बघतो पण मंगळ दर तीन महिन्यानंतर मी अव्हरेज म्हणते बकरी आणि ह्या सगळ्या गोष्टी होतात तर त्यावेळी तो प्रत्येकावर फिरत असतो ग्रह हा न्यायाचा कारक आहे शनी झाली कसं काय राबवतोच आपण पण शनी न्यायाचा कारक आहे आणि हा शनी मंगळाशी काही संबंधित आला तर लगेच युद्ध होईल किंवा तो न्याया करेल स्वतःचे हक्क दाखवेल असं म्हणून आपण शनीकडे बघतो शनि अडीच वर्ष असतो गेली आपल्याला म्हणजे निदान दोन वर्षामध्ये वर्षा दोनदा तरी मंगळ त्याच्या प्रतियोगात योगात योगा, केंद्रात असा येतोच मग सगळीकडेच युद्धजन्य परिस्थिती होते का म्हटलं तर जगभर अनेक वेळेला युद्ध होत असतात अनेक ठिकाणी होत असतात आपल्याला मी येते ना ती गोष्ट ही खूप काही घडलं आहे नाही तर प्रत्येक सीमेवर प्रत्येक देशाच्या काही ना काहीतरी घडत असत म्हणजे आता या सेकंदाला सुद्धा भारताच्या पश्चिम दिशेच्या उत्तर पश्चिम दिशेला आणि आपल्या चायनाच्या बॉर्डरला सुद्धा छोट्या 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 लढाया चालू असतात की ज्या आपल्याला माध्यमांवरून सांगितल्या जात नाही याचं कारण असं की सामान्य जनता सुरक्षित आणि शांततेत राहावी हे ऐकल्यानंतर अस्थिरता वाट होऊ नये म्हणून सांगितलं जात पण म्हणजे घडत नाही का घडलं आता राहू राहू का मगाशी आपण राहूबद्दल खूप काही ऐकलं महत्वाकांक्षी राहू कलियुगांचा आधिपत्य त्याच्याकडे आहे त्यामुळे प्रत्येक विषयातलं मास्टरी मिळवण्यासाठी हो किंवा मी मोठा आहे हे दाखवण्यासाठी राहुल दिसतो मग ह्याच नियम जो माणसाला देशाला सुद्धा आहे कारण प्रत्येक देश म्हणणार मी माझी जागा आहे मला हवं मी मोठं आहे माझं चलन अख्ख्या जगभर वापरलं गेलं पाहिजे जसं आत्ता सध्या दुसऱ्या युद्धानंतर डॉलर ही सगळ्या जगाने मान्यता दिली Hey, युद्धा चाँ चाँ हे युद्धाच्या जेव्हा भागीत आपण करतो तेव्हा हे तीन ग्रह तर मी आता बोलते तुम्हाला हर्षल अचानक घटना घडवणार आहे मंगळाच्या पटीने हजारपटीने सर्व पुस्तकात वाचत आहे की अनपेक्षित घटना घडवणारा असं आहे आधुनिकतेचा कारण आहे प्लोटो सामूहिक घटना घडवतो मोठ्या प्रमाणावर स्फोटक असा शब्द आपण ऐकलेला आहे नेचून गुढत्व दाखवतो काय खळबड चाललेली असतात त्या राजकारणामध्ये आपल्याला काही कळत हा सगळेच ग्रह प्रत्येक देशाच्या कुंडलीमध्ये आहे पण अशी कुठली वेळ येते की ज्या वेळेला अशी घटना घडते कारण हे ग्रह जगभरातले प्रत्येक देश आहेत त्या प्रत्येकाची कुंडली असते आणि त्या कुंडलीमध्ये सगळे ग्रह आपल्याला पुढे वसलेले आहेत आणि जेव्हा शनी आणि मंगळ आता येणार आहे आता आता योगात आहे सगळ्यांच्या सुंदरी झाला की कि शरा योग ने व ठराश काय भांडायला लागले असता हा प्रश्न काय नाही पडत आपल्याला हा पडला पाहिजे युद्ध योजने परिस्थिती आहे हे वाक्य आपण सोबत बोलू शकतो पण मला स्वतःला असं वाटतं की ज्याच्यास ते मी प्रयत्न करत असते तसा इतरांनी करावाशी मागे अपेक्षा आहे की आपण ज्योतिषशास्त्राचा जो अभ्यास आपल्याला आहे जो आपण आहोत त्याचा विशेष अभ्यास करून आपण पुढचे सिद्धांत मांडण्याचा प्रयत्न केला पाहिजे पूर्वीच्या ऋषी मुनी म्हणत की पूर्व दिशे लागू होईल तमुक होईल वगैरे मग आपण लगेच म्हणतो की भारताच्या पूर्वेला लाभ पण मी एखादा एरिया आणण्याचा प्रयत्न केला पाहिजे असं मला वाटतं तर ते थोडसतेकडे जाण्यासाठी आपण मदत करू तर आपल्या ज्योतिषशास्त्राला आज जी अमान्य केलेल्या लोकांनी थोडता म्हटलेले तर ते सिद्ध करण्यासाठी आपल्याला विशेष प्रयत्न करायला पाहिजे पुर। हा विषय मी वेगळा करत असले तरी हा इथे जे सगळे अभ्यासक आहेत याच्याशी मला वाटलेल्या मी दोन वाक्यात बोलले पण आता याच्यामध्ये एक महत्वाचा ग्रह आहे ना रवी राजा आहे आपण ते माहितीये चंद्रमोहन आहे माहितीये बुध मल्टीपल घटना घडवतो कुमार आहे तो ज्या ग्रहाबरोबर असतो त्याच्याबरोबर बरोबर जाणार आहे हेही माहिती मग अशी मुळे मला सांगितलं तसं की सा, गुरुच्या महत्वाची भूमिका की पाच भावांवर हो राज्य आपण थोडस निरीक्षण करूया हा अभ्यास मी जेव्हा महामारी ज्योतिषाच्या बाबतीत करायला सुरुवात केली दोन हजार सा। वीस साल त्यावेळेला इसवी सन एकशे महामारी पहिली रेकॉर्डेड आहे आणि तेव्हापासून शास्त्रीय असल्यामुळे आपल्याला कॅल्क्युलेशन गणित मांडून कुंडल्या बनवता येतात सॉफ्टवेअरला सतराशे मीटरच्या कुंडल्या मिळतात तर ते मांडत असताना बरेच वेळा असं दिसलं की या अशा महामारीसारख्या काम युद्ध हाँ विश्वयुद्ध युद्ध अनेक वेळा होता विश्वयुद्ध युद्ध अशा घटना घडायच्या वेळेला अतिचारी गुरु असतो अतिचारी गुरु हा आठ वर्ष आहे आपल्याला माहिती आहे बत्तीस तीस सालापर्यंत आहे मग परत थोडी शिकायचे आणि परत पुढे बारा वर्ष आहे आता विश्वयुद्धामध्ये पहिल्या आणि दुसऱ्या विश्वयुद्धामध्ये विश्वयुद्ध संपलं आणि महामचूर झाले मग तुम्ही प्लेन म्हणा किंवा हे सगळे त्याला काढले सुद्धा पण ते कनेक्टेड आहे आपण जर पाहिलं तर जेव्हा आपल्याकडे करुणा त्याच्या आधी चालूच होती झालेली तेव्हाही तेव्हाही अतिचारी गुरु होता अतिचारी गुरु हा शब्द मी विश्लेषण करते मुद्दा शब्द सगळ्यांना फार काय माहिती आहे तो थोडासा सोप्या भाषेत केला की आपल्याला तो सीकडे लावत आहे गुरु हा विवेकाचा कारण आहे आणि तो जेव्हा अतिचारी होतो म्हणजे अविवेकी होतो तेव्हा तो समोरच्याचा विचार करत नाही तो कोणालाही कृपा करत नाही कोणालाही प्रोटेक्ट करत नाही कुठल्याही प्रकारच संरक्षण कुठल्याही प्रकारच्या गोष्टी ना तो सहकार्य करत नाही आता शनी मी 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 था। जो मीन राशी है आहे कुंभेत असताना होताच पण मीन राशीमधन जसं साडेसातवी प्रमाणे नाही कट मेष आणि कशा या तीन राशींमधला शनि हा नेहमीच त्रासदायक असतो जर तीस तीस वर्षाचा आपण इतिहास काढला लक्षात येईल त्या फरक वेगवेगळे आता मध्ये ते एकोणीशे एक्केचाळीस कॅलेंडर आणि आलं आणि दोनशे दोन हजार पंचवीस सारखं असं म्हणून एक काय व्हिडिओ आला आणि सगळे ज्योतिषांनी स्वतःच्या लेखामध्ये जोडलं हे तुम्हाला खूप आश्चर्य वाटलं ज्योतिषांनी त्याच्यावर कुंडली मांडून बघायला पाहिजे होती की एकोणीशे एक्केचाळीस साली शनी मेष राशीत होता मीन राशीत नव्हता मग ते कसं काय थांबते तुम्ही म्हणता एकाने ओढली तर आपण री ओढायची नाही हे एक मला नमूद करायचं वाटत मग आपण ज्योतिषी नाही आपण फॉलोअर आहोत किंवा कॉपी करणारे आहोत असं आपण म्हणायला हा अभ्यास करताना युद्धजन्य परिस्थिती हे करताना जेव्हा जेव्हा शनी शराशन मराठी म्हणतात असते आपल्याला जेव्हा भारत पाकिस्तान युद्ध आपल्याला दिसते आता एक विषय असा येतो की मकर राशी ही पाकिस्तानची पण आहे म्हणजे मोठ्यानुसार आणि भारताची पण मग पाकिस्तानचा स्वभाव पाकिस्तानच्या माणसांचे विचार आणि भारतीयांचे विचार भारतीयांची आर्थिक आर्थिक स्थिती स्थिती पाकिस्तानची याच्या तफावत कशी काय हासा प्रश्न किती जणांना पडला आणि त्याच्यावर आपण किती अभ्यास केला याला कारण असं की जरी मूळ जमिनीनुसार जमिनी मकर राज म्हणून जरी निघडलेली असती तरी स्वातंत्र्य मिळाला एक दिवसाचा फरक आहे चौदा ऑगस्ट पंधरा ऑगस्ट रात्री बारा वाजता साधारण कुंडली सारखी आहे मग असा फरक का आला आता मी कारण मुद्दा विश्लेषण सांगते आणि मग तुम्ही युद्धाकडे का जाताय हे तुम्हाला लक्षात येईल की जेव्हा आपल्याला प्रत्येकाच्या देशाचे जेव्हा सरकार स्थापन जात जसं आपण आता मुख्यमंत्र्यांच्या बाबतीत आता बरेच जण अभ्यास करायला लागले की शपथविधी कधी झाला त्याप्रमाणे कुंडली वाढली तसं भारताचं सरकार कधी स्थापन केलं आणि त्यानुसारची कुंडली आणि त्याप्रमाणे पाकिस्तानचं वर्ष वेगळं आहे आणि आपलं वर्ष आहे दिवस वेगळा आहे वे, वेळ वेगळी त्याप्रमाणे पूर्णतः पाकिस्तान आणि भारत हे आपल्याला अक्षरशः पूर्णतः वेगळे दिसतात मग असं असताना जेव्हा ग्रह गोचरी तेव्हा तेव्हा तुम्हाला त्यांच्या त्यांच्या मानसिकतेचा अभ्यास करतो मी आता फक्त भारत बोलते कारण विश्वपटलावरच्या प्रत्येक देशाबद्दल आपण जेव्हा बोलायला लागू तेव्हा खूप कठीण आहे कारण अमेरिकेची लग्न रा, लग्न रास सिंह आहे काही जण म्हणतात पण जर आपण डिटेल अभ्यास करायला सुरुवात केला तर लक्षात येतात की सिंहराज कारण ते राजासाठी राहतात त्यांना सगळं असंच पाहिजे आणि एकंदरीत गटाला मॅच केल्यानंतर तर असा प्रत्येक देशाचा अभ्यास करायला पाहिजे तर मग फक्त भारत आणि पाकिस्तानमध्ये बोल पाकिस्तानच्या कुंडलीमध्ये जर आपल्याला राहूची पोझिशन पाहिजे आणि भारताची राहूची पोझिशन पाहिजे तर असं आपल्याला लक्षात येईल की आपल्याला मी राहू असल्यामुळे आपण महत्वाकांक्षी खूप आहोत छोट्याश वर्ग कुंडल्यांचा अभ्यास करायला पाहिजे आपल्याला घेतो आणि भाकिटापर्यंत येतो जेव्हा आपण अभ्यास करतो तेव्हा ह्या सगळ्याचा अभ्यास केला पाहिजे उपग्रह आपण शिकलेला आहोत उपग्रहांचा आपण किती त्याचा वापर करतो जेव्हा अशा मोठ्या विषयावर आपल्याला जेव्हा बोलायचं असतं तेव्हा आपल्याला ह्या सगळ्या विषयात गोष्टींचा एकत्रित अभ्यास करावा नुसती एका पुस्तकामध्ये भारताची कुंडली मिळाली आणि मग तिथे तो राहू आलाय आलाय शरा शत्रो काय म्हणून असं घडलं हे भागी एका तज्ञ अर्ज अपेक्षित नाही तर तेव्हा मग असं काही आहे का शा गोच त्यांचे नक्षत्र स्वामी आता मी मुद्दा पण एक उल्लेख करते माझ्या पुस्तकात तो पब्लिश केलेला आहे दुसरी महामारी जेव्हा आली दुसऱ्या महामारीच्या वेळेला मृत्यूची संख्या जास्त होती का होती तर तेव्हा शनीच्या नक्षत्रात होता त्या नक्षत्रात चरणस्वामी रवीचा होता hmm. आता चरणस्वामी आपण अवकाक्षंद्र मागे सगळ्यांना पण चरणस्वामीकडे आपण जेव्हा शनी सारखा अडीच वर्ष निघतो तेव्हा चरणस्वामीचे जो कालावधी तो का अंशात होता बोलया तो काही महिन्यांचा येतो असा आपण अभ्यास करायला पाहिजे जो आनंद अशा प्रकारे त्या युद्धाशन्य परिस्थितीचा अभ्यास करावा लागतो एका माणसाला एखाद्या राष्ट्रपतीला एका पंतप्रधानाला किंवा एखाद्याला वाटत म्हणून युद्ध सुरू झाला असं नसतं त्याच्यामध्ये आपल्याला अभ्यास करताना त्याची भौगोलिक स्थिती आर्थिक स्थिती मानसिक स्थिती समाजाची मानसिक भीती तिथल्या सरकारचा जो कोण अधिपती आहे म्हणजे आता जो कोणी प्रत्येकाच्या ठिकाणी कोणी राष्ट्र पंतप्रधान नाही कोणी अध्यक्ष म्हटलं जातं शब्द वापरले जातात त्या लोकांची मानसिक स्थिती कारण आता आपण ट्रम्प बघतो जो सिंह लग्न आहे मंगळखेरून जात आहे म्हणून कसे बोलत आहे जे ट्रम्प आपल्याला त्यांच्या इलेक्शनच्या आधी आवडलेले होते ते ट्रम्प आता कसे बोलत कारण मंगळ आणि केतू आहे ताकद तात्पणासाठी बोलतायत नाही नुसतं फटकत बोलत नाहीये मंगळाची धमकी देत आहेत आणि परत सिंह लग्न हे छोट्या छोट्या गोष्टी आहेत मग अशी की खूप बोलणं अवघड आहे इथे पण कशा कशाचा विचार करायला नाही एवढं सांगायचा प्रयत्न भाषा या विषयावर सुद्धा भांडणं होतात जी आपली आता महाराष्ट्र आणि कर्नाटकची चालू आहे ती छोट्या राज्यांमध्ये पण असे देशांमध्ये पण होतात युक्रेन आणि रशियाचा विषय हाच होता युक्रेन मध्ये जी लोक आहेत त्यांची भाषा वेगळी आहे पण जेव्हा रशिया आणि होते तेव्हा रशियाच्या लोकांनी सांगितलं आजपासून ही भाषा खूप बोलायची नाही मग ते वेगळं झालं मग ती भांडणं सुरू झाली मग ती हे सगळं झाली म्हणजे युद्ध ही गोष्ट एक तात्पुरत्या काळातल्या ग्रह आले गोचरी घडली अशी नाही त्यासाठी त्याचा इतिहास त्याची भौगोलिक स्थिती हा सगळा अभ्यास करायला हवा हो। दुसरं विश्वयुद्ध ह्याच्या वेळेला जेव्हा अमेरिका मोठी होताना दिसते तेव्हा त्यांनी सोन गुरु आपण म्हणत ना आदिचारी गुरु गुरुकडे काय सोन आहे ना दुसऱ्या विश्वयुद्धामध्ये गुरु सगळ्या देशांचं गहाण पडतो अमेरिकेकडे खूप साठलं आणि ते साठल्यानंतर मग अमेरिकेने वर्चस्व वाढलं आणि मग अमेरिका म्हणाली आमचं जे चलन आहे ते सगळ्या जगाने मान्य करायला पाहिजे मग आज आपण जपान मध्ये जाऊया रशिया जाऊया पण आपण डॉलरमध्ये भाषा बोलतो पाऊंड मध्ये युरोपियन याच्यात नाही बोलत किंवा प्रत्येक देशाचे मी बोलत डॉलरमध्ये बोलतो हे असं सुरू झालं तसंच तेल हा विषय झाला तसं आता येणाऱ्या काळात काय करणार आहे महाभारत आणि ह्या सगळ्या वेळेला काय होत अनेक मला वेळ सांगा मी कारण विषय इतका मोठा आहे महाभारत केला सिरियल मध्ये पाहिलंय की बाणाला ते विषारी हे लावलं गेलं वगैरे असं सगळे बघितले पाणी बाणी गेला पाणी केलं म्हणजे पंचमहा होतं त्या शस्त्राने ते निर्माण करू शकत होते परंतु सध्याच्या काळामध्ये आपण असं काही करू शकत नाही आपल्या आता फक्त क्षेपणास्त्र आहे आणि क्षेपणास्त्र ही फक्त अग्नि तत्व आणि वायुतत्व या कॉम्बिनेशनची आहे तर ह्या क्षेपणास्त्र ही दोन या तत्वांवर आहे आता तत्व असल्यामुळे आपल्याला लक्षात घ्यायला लागेल की आता मी मागे पब्लिश केलेलं आहे अतिशय हिंदू युद्धाची स्थिती कशी काय काय स्टेटनी आपण जाणार आहोत युद्धामध्ये किरकोळ युद्ध किरकोळ आहे बोलायला आहे मला पण किरकोळ आहे जेव्हा आपण विश्वयुद्ध बघू तेव्हा आपल्याला किरकोळ आहे तर ह्या युद्धामध्ये पहिला अटॅक हा सायबरचा होईल असा पण मी पब्लिश केलं होतं आणि ते मायक्रोसॉफ्टचा तेव्हा नेमका झालाच होता आणि त्याच्यानंतर आता जे वॉर सुरू होईल पहिलं ते कुठे सुरू होईल तर स्पेसमध्ये सुरू होईल एकमेकांची स्पेसची जी जागा आहे पाडणे कारण प्रत्येक देशाला मिळणाऱ्या ज्या कनेक्टिव्हिटी माहिती आहे ती पहिली बंद केली गेली पाहिजे यासाठी पहिलं स्पेस वॉर सुरू होईल आणि मग आपण जे म्हणतोय तशी की युद्ध सुरू होते आता स्पेस वॉर हा प्रकार आत्ताच्या काळातला आला ना म्हणजे आत्ताच्या तिसऱ्या युद्धात आला पहिल्या दोन युद्धात स्पेस वॉर हा प्रकार नव्हता म्हणजे आपल्याला अभ्यास करताना आताच्या कालावरून जसं मगाशी म्हणाला तसं की स का या सगळ्याचा विचार करावा लागतो तसं या गोष्टींचा विचार करायला पाहिजे अशा प्रकारे आपण अभ्यास करायला पाहिजे अतिचारी गुरु हा पाचवी गोष्टी बंद करतो अर्थव्यवस्था बिघडणार अंधश्रद्धा मारोली जाणार अंधश्रद्धेमध्ये माणूस फास्ट काहीतरी मिळवण्याच्या मागे इझी मिळवण्याच्या मागे धावेत आणि ज्या लोकांकडे राहून ती लोक ह्या भावनेमध्ये अग्रेसर असतील अंधश्रद्धा वाढला त्याबरोबर आपण म्हणतात की वैवाहिक सुख वेळोकुंटुंब व्यवस्था बिघडायची शक्यता जास्त आहे कारण विवेक बुद्धी असेल तर तुम्ही चार मास्त एकंद राहू शकता अन्यथा नाही कारण अहंकार वाढत जाणार जसा देशात न वाढणार आहे तसा प्रत्येक माणसामध्ये मांडणार आहे म्हणजे मंदीच येणार आहे आणि धार्मिक तर ह्या सगळ्याच्या मध्ये मला असं वाटत की, की युद्धजन्य परिस्थितीचा अभ्यास करताना मी ज्योतिषी म्हणून ईश या शब्दाप्रमाणे माझ्या समोर जो जातक हे त्या प्रत्येकाला मी तू काय करू नकोस किंवा काय घडणार आहे तू काय टाळलं पाहिजे हे सांगणं गरजेचं आहे नुसतीच प्रेडिक्शन करून उपयोग नाही कारण पूर्वीची एका वाक्यात दोन वाक्यात उत्तर आहे जी हा तुझं लग्न असं असं होईल पण आता नाही आता ते लग्न कसं टिकव हे सांगायला अर्थातच घ्यायला हवे तर ते टिके किंवा निदान काहीतरी राहील लहान मुलांच्या बाबतीतही अशा घटना घडणार आहेत कारण विद्याच अतिचारी होणार आहे ना पण विद्याचा घडणार आहे कारण ते एकमेकांना खेचणार आहे सगळं चालू राहणार आहे पण जेव्हा गुरु बदल बिघडतो तेव्हा सगळं नाहीच होत किंवा अस्थिर होत हे सगळं चालणार आहे कधी तर दोन हजार चौतीस पर्यंत तरी हे सगळं चालेल आणि आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करावा लागेल आता मी हे प्रयत्न केला एवढ्या मोठ्या विषयाला पाच दहा मिनिटं वीस मिनिटं जे काय आहे त्याच्यात सांगण्याचा बघा याच्यातून तुम्हाला काय काय करता येईल आपण सगळ्यांनी करायचा प्रयत्न करूया मला संधी दिली त्याबद्दल अध्यक्ष आणि या सगळ्यांचे मी आभार मानते आणि तुम्ही असं ऐकून घेतलं या सगळ्याबद्दल